नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत संतोष शेठ घोटणे आणि शरद सोनवणेंचे डावा की उजवा हात पण कट्टर कार्यकर्ते असं त्यांना सांगण्यात येईल. परंतु कुठंतरी त्या दोघांच्या ह्याच्यामध्ये काही दिवसांपूर्वी मिठाचा खडा पडला असं जाणवलं, कारण की त्यांचा जो मित्र आहे त्या मित्रासाठी ते तिकीट द्या म्हणून म्हणजे आग्रह होता, परंतु कार्यकर्त्यांचा आग्रहाला न जुमानता शरद सोनवणे यांनी एक उमेदवार आयात करून त्याला तिकीट दिलं, त्यावर नाराजी पसरली आणि मयूर पवारसाठी सर्व युवक किंवा लोक एकत्रित आली आणि ते संपूर्ण तालुक्याने तो जो काय ड्रामा म्हणता येईल तो सर्व पाहिलेला आहे. परंतु अचानक नंतर संतोष घोटणे वल्गना करत होते, निवडणूक लढवणार, कोणत्याही परिस्थितीत निवडून आणणार, काहीतरी शेवटी शरद सोनवणे वरचढ ठरले आणि मयूर पवार यांनी माघार घेतली, मागच्या दाराने माघार घेतली आणि विषय याच्यामध्ये संपला. परंतु विलन ठरले ते संतोष घोटणे. नमस्कार.
नमस्कार.
विलन म्हटलोय तुम्हाला, काय वाटतं?
समाजाच्या न्याय हक्कासाठी भांडणं, तरुणांना न्याय देण्यासाठी भांडणं, भारतीय लोकशाही जिवंत ठेवणं, हे करण्यासाठी जर मला कधी व्हिलन म्हणून लोक म्हणत असेल तर मी व्हिलन व्हायला तयार आहे. पण ही लढाई मी आयुष्यभर अशीच लढलो आणि भविष्यातही मी अशीच लढलो.
यामध्ये तुम्ही ज्या मयूर पवारांसाठी आग्रही होता, यापूर्वी तुम्ही एक अशीच घोषणा केली होती का आयात उमेदवार जर घेतला तर मी पण निवडणूक लढवणार.
अगदी बरोबर आहे. मी त्या भूमिकेवर आजही ठाम आहे आणि त्यावेळेस मी शपथही घेतली होती. त्याची चर्चाही समाज माध्यमांमध्ये झाली की तुम्ही शपथ घेतली होती की बाबा जर कोण आयात उमेदवार घेतला, पण आयात उमेदवार हा शब्द नाही वापरणार मी, निष्ठावंतांना संधी दिली नाही तर मी निवडणूक लढेल, या शब्दाशी मी आजही ठाम आहे. ज्यावेळेस निष्ठावंतांना संधी भेटली नाही आणि दुसऱ्या उमेदवाराला पक्षाने तिकीट घेतलं, पक्षाच्या काही भूमिका असतील पण एक कार्यकर्ता म्हणून मला त्या गोष्टी ला विरोध केला मी आणि मी निवडणूक लढायची तयारी दाखवली 100%. पण ज्यांच्यासाठी माझी भांडण होतं, मयूर पवार असेल, आमचा रवी डावखर असेल, आमचा बंटी कोकणे असेल, हे प्रमुख 3 दावेदार होते, तर त्यांच्यासाठी मी लढत होतो. आणि मग ज्यावेळेस मी उमेदवारी भरणार, मी अर्ज भरणार ही मी तयारी दाखवली, त्याच दिवशी मला मयूर पवार स्वतः म्हणला का तुम्ही आमच्यासाठी लढताय आणि मी तयारी केलेली आहे गेले 3 महिने, तर संतोष भाऊ मी स्वतः निवडणूक लढतो आणि तुम्ही माझ्या पाठीमागं मोठा भाऊ म्हणून खंबीरपणे उभे राहा, मी अपक्ष निवडणूक लढणार. ही मयूरची माझी चर्चा आणि ही माझ्याबरोबर चर्चा एकांतात झाली नाही, तर सर्व कार्यकर्त्यांच्या समोर खुलेआम झाली. मग ज्याच्यासाठी निवडणूक मी ठरवलं होतं का निवडणूक लढायची निष्ठावंतांसाठी, जर त्यातलाच निष्ठावंत जर उमेदवारी निवडणूक लढत असेल असा जो जाहीर सांगतोय, तर माझा उमेदवारी फॉर्म भरायचा काही प्रश्नच राहिला नाही. मयूरने त्याच वेळेस अपक्ष फॉर्म भरला आणि म्हणून मी निवडणूक लढली नाही, नाहीतर मी त्या गोष्टीसाठी आजही आणि कालही ठाम आहे, मी तो शब्द फिरवणार नाही.
तुम्ही गळ घातली नाही, तुम्ही निवडणूक लढवा.
जर मयूर पूर्ण तयारी केलेली आहे मयूरने 3 महिने, मयूर हा नक्कीच तगडा उमेदवार आहे. जर निष्ठावंतांना संधी भेटली नाही तर मी निवडणूक लढेल, पण ज्यांच्यासाठी निवडणूक मी भांडतोय,
म्हणजे तुम्ही न करता मी उभं राहतो असं मयूर तुम्हाला स्वतः म्हणाले असं तुमचं म्हणणं.
मयूर स्पष्ट सगळ्यांसमोर बोलला, असं काही नाही बाबा एका माणसात बोलला की काय वैयक्तिक बोलला. आणि मग जर ज्याच्यासाठी आपण लढतोय तोच मुलगा जर ताकदीने उभा राहतोय तर माझं कर्तव्य होते, म्हणून मी निवडणूक लढलो नाही आणि त्यालाच चाल दिली मयूरला.
तुमच्यावर दुसरा असा आरोप केला जातोय की जे मंगेश काकडे जे आहेत तर त्यांचं आणि तुमचं वैयक्तिक दुश्मनी.
नाही झालं असं की मयूर ज्यावेळेस लक्षात आलं का मयूर फॉर्म भरलाय मयूरने आणि मयूरची बाजू वरचढ झाली, तो मयूरला टार्गेट कोण करू शकत नाही. म्हणजे मयूर हा फार पुढे निघून गेला. मी आजही समाज माध्यमांच्या समोर सांगतो की जर निवडणूक झाली असती तर मयूर ह्या पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आला असता. हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे, कारण ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतली होती. JUNNAR TIMESचा एक्झिट पोल, तुमचा विघ्नहर टाइम्सचा एक्झिट पोल, आणि आम्ही ह्या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन एक पुण्यावरून टीम बोलवली होती. कारण की मयूर जर आम्हाला थोडी जरी शंका वाटली असती की मयूर निवडून येत नाही किंवा मयूर 50-50 आहे किंवा मयूर अतिशय थोड्या मतांनी निवडून येत आहे, असं जरी शंका असते आम्हाला, तर मयूरला आम्ही उभं नसतं केलं. त्या सर्वांनी आम्हाला मयूर 64% दाखवला त्या मतदारसंघात. तुमच्या JUNNAR TIMESच्या माध्यमातून सुद्धा ज्यावेळेस सर्वे झाला त्यावेळेस तो 54 ते 55% अगदी 57% गेला होता आणि विघ्नहर टाइम्समध्ये तो 60% गेला होता. म्हणजे ही निवडणूक पूर्ण लोकांनी ताब्यामध्ये घेतली होती. जसं हे आमच्या लक्षात आलं किंवा काही विरोधकांच्या लक्षात आलं का मयूर हा निवडून येतोय, आता मयूरला थोपवायचा कसा, तर मग दोन प्रकारे टार्गेट केलं गेलं. एक म्हणजे बाबा मंगेश काकडेंचं आणि घोटणेंचं बरोबर नाही आहे. बघा माझं बरोबर आहे का, गेले 15 वर्ष ते जे उमेदवार आहेत मंगेश काकडे त्यांचे माझं एकदम चांगले संबंध आहेत, निवडणुकीला 15 वर्ष आले, पण आता शोधायचं काय म्हणून तो एक खोटा युक्तिवाद केला, तो फार काय मी सिरियस घेतला नाही, त्याच्यावर मी उत्तर देणार नाही. आणि माझ्या वैयक्तिक काही द्वेषापोटी एवढी मोठी मिनी आमदारकी मी एखाद्या मुलाला लढायला लावणार नाही. विजय आणि मयूरसुद्धा एवढाही साधा मुलगा नाही का त्याला निवडणूक कळत नाही.
संपूर्ण देशामध्ये तो गाड्यांचा व्यवसाय करतो, अतिशय व्यवसायात पारंगत आहे तो. त्याला सगळी समाजाची भावना काय त्याला कळत होती आणि तो निवडून येत होता, हे सगळ्यांना दिसत होतं. मग टार्गेट काय करायचं बाबा, संतोष घोटणेचं त्यांचं वाईट आहे, असं काही नाही. गेले 15 वर्ष आले, जुना इतिहास होतो ग्रामपंचायतचा, ते फार त्या गोष्टीला मी महत्त्व देत नाही. फक्त आता काहीतरी कारण शोधायचं, हा एक कारण होतं.
बोलता का तुम्ही मंगेश काकडे?
एकदम आमची अगदी टिंगल मस्करी काय होते, गप्पा मारत बसतो, असं काहीच नाही आमच्यामध्ये. हे काहीतरी आता शोधायचं.
त्यामध्ये आरोप केला की तुम्ही विरोधात आहे, पण तुमचेच दोघे भाऊ कोण आहेत ते मंगेश काकडेचा प्रचार करतात.
बघा हे लोक, बघा मंगेश काकडे आमच्या गावठाणातला माणूस आहे, तो माझाही खूप जुना मित्र आहे आणि आजही मैत्री आहे. आमचा भाऊ त्याचा वर्गमित्र आहे, त्यामुळे नॅचरल आहे का तो लोकशाही मार्गाने त्याकडे जाऊ शकतो. त्याच्यामध्ये विशेष काय म्हणजे हे काय आरोप करणे म्हणजे हास्यास्पद आरोप आहे का नाही? म्हणजे लोकशाही मार्गाने कोणी कोणाचा प्रचार करायचा का नाही, लोकशाही जिवंत ठेवायची का नाही, तर त्याला फार महत्त्व देणार का विषय नाही.
मी परत विचारतो, मंगेश काकडे आणि तुमचं बोलणं चालणं व्यवस्थित होतं?
म्हणजे आत्ताच एक अर्धा तासापूर्वी त्याचा मला फोन आला होता, आत्ता अर्धा तास कुठे रे म्हणला, मिटिंगला ये. असं काही नाही आहे. म्हणजे हे विशेष मुळात चर्चेत काय येतं ते मला कळत नाही. मयूर निवडून येतो हे लक्षात येतं आल्यानंतर हे आरोप झाले. मयूर त्यांच्या लक्षात आलं का मयूर निवडून येत आहे आणि नुसतं निवडून येत नाही, तो खूप मोठे विक्रमी मतांनी निवडून येतो. हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस हे एक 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 मुद्दे. आता मयूरला टार्गेट काय करायचं, मयूरवर तर असं म्हणू शकत नाही, त्याला एक तर तिकीट दिलं नाही, टार्गेट मला करायचा प्रयत्न आला, पण त्याला फार मी महत्त्व देत नाही, ते फार मत चर्चेचा विषय नाही तो.
टार्गेट तुम्ही. तुमच्यावर आरोप असा केला का अतुल बेनके च्या तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे तर काहीतरी राजकारण शिजवताय आतल्यात.
बघा हाच विषय राजकारणाचा. मी माझ्यावरती संशय घ्यायला जुन्नर तालुक्यात माणूस पैदा व्हायचा आहे. मी शरददादा सोनवणेंचा निस्वार्थी शब्द वापरतोय, म्हणजे एकनिष्ठ कार्यकर्ता, स्वार्थी आणि निस्वार्थी हे दोन प्रकार असतात कार्यकर्त्यामध्ये, तर मी निस्वार्थी कार्यकर्ता आहे.
बर.
म्हणजे शरद सोनवणेंबरोबर मी गेले 20 वर्ष आहे आणि अतुल शेठ हे मला नेहमी म्हणतात का तू माझा आवडता विरोधक आहे. कधी भेटले ना का ते म्हणतात का तू माझा आवडता विरोधक, का तुझ्या इतका प्रामाणिक विरोधक नाही मी बघितला. आता शरददादा सोनवणेंना माझी निष्ठा विषयी कोण काय बोलत असेल तर शरददादा एक चतुर माणूस आहे, त्यांच्या लक्षात आहे संतोष काय ते. अतुल शेठ बेनके यांच्या निवडणुकीमध्ये आमदारकीला जर अतुल शेठ बेनकेबरोबर माझं खूप चांगलं आहे, म्हणजे बाबा वैयक्तिक तर चांगलं आहे, मी आजही सांगतो, जाहीर सांगतो का चांगलं आहे माझं त्यांचं. निवडणूक ज्यावेळेस निवडणूक रिंगणात ज्यावेळेस खेळायची वेळ येते ना त्यावेळेस मी आमदारकीला काय काय भूमिका बजावल्यात या सगळ्या तालुक्याला माहिती आहे.
तो झाला भूतकाळ.
आत्ताही सांगतो, या निवडणुकीमध्ये मी मयूर पवारांचा समर्थक आहे आणि प्रामाणिक आहे.
त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत हे टार्गेट करायचं काम आहे. मयूरवर तुम्ही ॲलिगेशन काय करणार? मग नवीन एक दुसरा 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 डाव टाकला की अतुल भांबेरे कसा काय, गणेश कसा काय. मला जाहीर बोलायचं नाही, पण ह्या निवडणुकीमध्ये जी जी लोक आता दादांबरोबर आहेत तर ते राजकारणात येत असतात, जात असतात. विरोधी पक्षातली लोक इथं आली मग ती चालतात, किंवा राष्ट्रवादीला शिवसेनेतली लोक चालतात. मग अतुल भांबेरे सारखा त्याचा मित्र प्रचाराला का चालत नाही? हा संशोधनाचा विषय, याचं संशोधन सगळ्यांनी करावं.
खासदारकीसाठी अतुल बेनके, शरद सोनवणे एक होतात,
हा, त्यामुळं मला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी हास्यास्पद आहे, म्हणजे याला फार सिरियस घेऊ नये कोणी, जनतेने पण घेऊ नये.
मग खालच्यांनी एक नाही व्हायचं. याच्यात बदनामी तुमची मोठ्या प्रमाणात झाली.
बघा, समाज हुशार आहे, समाजाला कळते का संतोष घोटणेची पहिल्या दिवसापासूनची भूमिका ती आत्तापर्यंत भूमिका एकच आहे, त्यांनी भूमिका बदलली नाही, मयूरचा हात सोडलेला नाही. मयूर बरोबर पहिल्या दिवशी होतो आणि शेवटच्या दिवसापर्यंत मला कन्व्हिन्स करायचा प्रचंड प्रयत्न केला, मला बदनाम करायचा प्रयत्न केला. आपली लढाई न्यायासाठी, तुम्ही न्यायासाठी भूमिका कायम एकच ठेवा. लोक हुशार आहेत, लोक पाहतात संतोष कुठे आहे, हा कुठे, हा काल कुठं होता, हा परवा कुठं होता.
लोक हुशारच आहे. या लोकांसमोर तुम्ही देवीच्या शपथा घेतल्या मंदिरामध्ये.
अगदी बरोबर. तो पण एकदा विषय मी क्लिअर करतो. मयूर अतिशय प्रामाणिक आणि गुणी मुलगा आहे. तो व्यवसायामध्ये अतिशय चतुर आहे. मैत्रीमध्ये या तालुक्यात मी खूप मुलं बघितली, पण मित्र जपण्याची जी कला आहे मयूरकडे निस्वार्थीपणे, तो मयूरसारखा मुलगा नाही. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मयूरची अर्धा टक्का पण चुकी नाही. त्यांनी शपथ घेतली, 100% घेतली, पण शपथ घेऊन निवडणूक लढला नाही म्हणून तो दोष, त्याची चूक आहे तर माझं म्हणणं नाही. मयूरने मळगंगा मातेच्या प्रांगणात शपथ घेतली का मी निवडणूक लढतोय, अगदी बरोबर. पण मयूरने निवडणूक लढली का नाही? त्याचं कारण असं आहे, ज्यांच्या जीवावर निवडणूक लढवायला गेला मयूर, ज्यांनी हा मेळावा लावला, ज्यांनी सांगितलं का मयूर मी तुझ्याबरोबर आहे, अवघे 7-8-10 कार्यकर्ते होते ते, त्यांनी दुसऱ्या दिवशी पलटी मारली. मयूर तिथं खच्ची झाला. आता त्यांच्या जाण्याने फार त्याच्या मतावर परिणाम होत होता झिरो, काय फरक नाही पडत. मयूरकडं लोक जॉईन होत होते. ज्या ज्या मुलांची मयूरशी मैत्री नाही त्या मतदारसंघात, ती मुलं मयूरचा स्टेटस ठेवायला लागले. महिला भगिनींचे फोन यायला लागले, ज्येष्ठांचे फोन यायला लागले, मयूरला थांबू नका. म्हणजे मयूरच्या निवडणुकीवर ह्याचा फार परिणाम नव्हता का ती 7-8 लोक 10 लोक गेली म्हणून, त्यांनी काय परिणाम पडला. पण ती ज्यावेळेस लोक दुसऱ्या दिवशी वेगळं बोलायला लागले, त्यावेळेस मयूरसारखा एक मुलगा, म्हणजे त्याचं वय आता 37 आहे, तो खच्ची झाला.
तो हे म्हणला का संतोष भाऊ मी निवडून येतोय मला माहिती आहे, मी प्रचंड मताने निवडून येतोय हे पण मला माहिती आहे, पण करायचं कोणासाठी? ज्यांना मी भावासारखं समजतोय, ज्यांना मी माझे मोठे भाऊ म्हणून आज प्रेम लावतोय, ते जर माझ्यापासून दूर जात असेल तर निवडणुका लढायच्या कोणासाठी? तिथं मयूर डिस्टर्ब झाला आणि मग मयूरनी थांबायची भूमिका घेतली. मयूर कुठल्याच निवडणुकीला घाबरत नाही. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, या प्रक्रियेमध्ये मयूर एक त्याचं वय 37 आहे, तो राजकारणात पक्का नाही आहे, त्यामुळे त्याच्या मित्रांसाठी मी बाईट याचा राजकीय कोणी वापर करू नये. आज जे मी बोलतोय याचा राजकारण म्हणून कोणी फायदा घेऊ नये, कोणी वापर करू नये. त्याच्या मित्रांसाठी सांगतो, मित्रांनो, मयूर तुमचा अतिशय जीवाचा मित्र आहे आणि तो खरंच मैत्रीच्या लायकीचा मुलगा आहे, अतिशय गुणी आहे. तो राजकारणात थोडासा परिपक्व नाही आहे, पण तुम्ही त्याची साथ सोडू नका. आजवर त्यांनी अगदी अर्ध्या रात्रीला तुम्हाला साथ दिली, अनेक मुलांना त्यांनी व्यवसायाला लावलं, अनेक मुलांना त्यांनी उभं केलं, आर्थिक मदती केल्या, निस्वार्थी, राजकारणाचं इंटेन्शन तर झिरो आहे त्याचं, पण त्यांनी तुम्हाला ताकद दिली. आज जर तो खचलाय तर तुमची वेळ एका मयूरला आधार द्यायचा.
नक्की मला सांगा का याच्यामध्ये तुम्ही समजा अशा व्यक्तीवर सगळा भरोसा ठेवला तर तो कधीही फुटल, ज्याच्यामध्ये राजकीय परिपक्वता नाही. हे सगळं अगोदर तुम्हाला कळलं नाही?
बघा, एक मुलगा भविष्यात राजकारणामध्ये सामाजिक जीवनात काम करायला निघालाय, तर आमच्यासारखी मंडळी त्याच्या पाठीमागे उभी राहिली तर तो घडत असतो. शरददादा सोनवणे या तालुक्यामध्ये वयाच्या 34व्या वर्षी आले आणि म्हणले आमदार व्हायचे, तर त्यावेळेस लोक म्हणायचे की एक मुंबईवरनं वेड आले आणि एक गावाकडचे येडं झाले, म्हणजे ते मला गावाकडचे येडं म्हणायचे त्यावेळेस. आता मी सर हा मग गावाकडचं येडं संतोष घोटणे आणि मुंबईकडचं येडं शरददादा, तर माझी त्यावेळेस पण बदनामी व्हायची, याला काय कळतं काय, वल्लभ शेठ समोर आमदार व्हायला निघाला हा माणूस आणि आपल्या बाबावर त्याबरोबर हिंडते. मी त्यावेळेस सुद्धा बदनामी सहन केली. मयूर पवारविषयी जरी माझी बदनामी झाली तरी मी मयूरच्या पाठीमागे आज आहे आणि जोपर्यंत राजकारण मी असेल मयूरच्या पाठीमागे राहील. ही बाईटच मी फक्त देतोय का त्याच्या मित्रांसाठी. तुम्ही गैरसमज करू नका मयूर का थांबला, मयूरच्या अडचणी आपल्याला जाहीर करायच्या नाहीत. येत्या काळामध्ये मयूर हा जुन्नर तालुक्यातल्या राजकारणातला हिरा असेल हा माझा शब्द. शरददादा सोनवणेंच्या लढाईमध्ये मी 20 वर्ष होतो, मयूरबरोबर सुद्धा राहील. भविष्यात ही मुलं पुढे गेली पाहिजे आणि जुन्नर तालुक्यातलं राजकारण 2029च्या आमदारकीसुद्धा मयूरची भूमिका काय असेल याचं लक्ष तालुक्यातल्या लोकांचं असेल. मयूर एवढा मोठा झालेला असेल आणि आम्ही त्याचे सगळे मित्र, मी तर मयूरवर आहेच, पण मी त्याच्या मित्रांसाठी बोलतो स्पेशली, याचा कोणी राजकीय वापर करू नये, या निवडणुकीत राजकीय अर्थ कोणी घेऊ नये. मयूरच्या पाठीमागे त्याच्या मित्रांनी खंबीरपणे उभं राहा. मयूर तुमच्यासाठी भविष्यामध्ये अर्ध्या रात्रीला असेल, तुमच्यासाठी नुसता आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटासाठी तर नसेलच, पण संपूर्ण जुन्नर तालुक्यातल्याच तमाम तरुणांसाठी मयूर उपलब्ध असेल याची मी तुम्हाला खात्री देतो.
विजय कुऱ्हाडे विरुद्ध आता मंगेश काकडे लढाई काय होईल?
नाही, मी आता सध्या त्या मतदारसंघात कुठेच लक्ष देत नाही.
ह्या आळे पिंपळी मतदारसंघातून ह्या निवडणुकीत मी अगदी स्पष्ट सांगतो कमी थांबलेलो आहे स्वतः. म्हणजे उद्या मंगेश काकडे बघा, जो निवडून येणार आहे त्याला कोण थांबवणार नाही आणि जो पडणार आहे त्याला किती कोणी ताकद लावली तर त्यालाही कोण थांबवू शकत नाही. लोकशाही आहे, लोक मतदान करतील आणि 100% त्याच्यामध्ये जो निवडून येईल. पण मी वैयक्तिक सांगतो आणि आमचं कोणावर रुसवा पण नाही आहे, याचा राजकीय कोणी वापर पण करू नये. आता काही लोकांना असं वाटतं बाबा संतोष घोटणेला भेटावं, नाराज आहे, हे ते गोष्टी करतात आणि काही लोक बदनामी करतात का हे कुठेच नेमके. तर आम्ही कुठेच नाही आहे. आम्ही आमचा मोर्चा संतोष चव्हाणांसाठी वळवलेला आहे. ते माझे एकदम जीवाचे मित्र आहेत. मी माझ्या आयुष्यात फक्त मित्रांसाठी जगणारा माणूस आहे. मित्र फक्त मला आवडतात. पक्ष निष्ठा वगैरे मी एवढा मोठ्या लेवलचा माणूस नाही निष्ठेच्या गप्पा करणारा.
मग आता तुम्ही ह्या मतदारसंघात कुसूर सावरगाव
मी या मतदारसंघात, ह्याच मतदारसंघात आम्ही आमचा मी असेल, आमचा मयूर असेल, आमची जी टीम आहे थोडी बहुत छोटी मोठी टीम आमची जी आहे ते तालुक्याने बघितली, त्यांचा ग्राउंड रिपोर्ट पण तालुक्याने बघितलेला आहे. तर ती आम्ही मोर्चा मयूर आमचा मयूर पण मला म्हणतं संतोष दादा आपल्याला संतोष दादांसाठीच काम करायला जायचं, कारण तो आपल्या बिरादरीतला माणूस आहे. संतोष शेठ चव्हाण हे मैत्रीच्या म्हणजे हां, आम्ही मित्रासाठी राजकारण करणार.
व्याख्येतलं आहे. शरद सोनवणे आहे का व्याख्येत?
हा आहे, शरद सोनवणे आहेत व्याख्येमध्ये, पण ते ते आता शरददादा सोनवणे थोडंसं वरच्या लेवलचं राजकारण करतात.
जमलं मग.
आम्ही मंडळी आता संतोष शेठ चव्हाणांशी मोर्चा वळवला आहे. माझं चॅनल समोर यायचंच कारण आहे का ह्या प्रक्रियेत मयूरची 1% चूक नाही. जर चूक असती तर मी समाजासमोर मी मयूरचा कान पकडला असता.
बट ठीक आहे, आता ते कळलंय लोकांना.